आगामी गणपती, शारदा, दुर्गोत्सव आणि इतर धार्मिक उत्सवांनिमित्त एकोपा व जातीय सलोखा राखण्याचे आवाहन अहेरी पोलीस स्टेशनचे निरीक्षक दशरथ वाघमोडे यांनी केले. सव्वीस ऑगस्ट रोजी पोलीस स्टेशनच्या सभागृहात आयोजित सर्वधर्म समभाव सद्भावना बैठकीत त्यांनी अध्यक्षीय भाषण केले. या बैठकीत नगरसेवक अमोल मुक्कावार, ज्येष्ठ नागरिक हनीफभाई, आलापल्लीचे व्यापारी संघटनेचे अध्यक्ष नंदकिशोर पांडे, पोलीस उपनिरीक्षक चैतन्य गावठे, अतुल तराळे, पोलीस उपनिरीक्षक करिश्मा मोरे, जावेद अली यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. पोलीस निरीक्षक वाघमोडे यांनी गणपती, शारदा, नवरात्री, दर्गोत्सव, दसरा, दिवाळी, धम्मचक्र प्रवर्तन दिन, रमजान ईद आणि इतर धर्मियांचे उत्सव काळात अनुचित प्रकार घडू नये आणि जातीय तेढ निर्माण होऊ नये यासाठी सर्वांनी सतर्क राहावे असे आवाहन केले. त्यांनी काव्यपंक्तीतून सर्वधर्म समभावाचे विचार मांडून एकात्मतेचे महत्त्व स्पष्ट केले. बैठकीचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सुरेंद्र अलोने यांनी केले, तर उपस्थितांचे आभार पोलीस उपनिरीक्षिका करिश्मा मोरे यांनी मानले. गणपती शारदा मंडळाचे पदाधिकारी, विविध सामाजिक व राजकीय संघटनांचे पदाधिकारी आणि व्यापारी संघटनेचे पदाधिकारी यासह प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.